हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर इथं तुम्हाला दिसत असेल तर मी इथं बनवत होते चिवडा आणि चिवडा एकदम मी साधा सिंपल बनवत होते. तर जेव्हा आपण दिवाळीसाठी बनवतो त्यात बरंच काय काय घातलेलं जातं, बरेच मसाले घातलेले जाते घातले जातात. तर मी तसं अजिबात बनवत नव्हते, एकदम साधा सिंपल बनवत होते, कुठलाही मसाला न घालता अगदी एकदम साध्या पद्धतीने बनवत होते. तर इथं हा चिवडा मी आबीसाठी बनवत होते, कारण की आबीला फिका लागतो आणि एकदम साधा सिंपल लागतो, जेणेकरून जे मसाले पण काय एवढे काही खास नसतात. तर त्यामुळे मग मी घरच्या घरीच बनवत होते एकदम मस्तपैकी. तर मी दरवेळाच बनवत असते, त्याला संपला की मग त्याला बनवून ठेवते. तर त्याला कसं नाश्त्याला बरं असतं नाही का, की प्रत्येक वेळा दुसरं काय म्हटलं की नाहीतर मग मुलं बाहेरचं मागतात, कुरकुरे शेव बरंच काही. तर त्यापेक्षा घरी बनवून ठेवलेलं असलं की मग ते खातात. तर मग मी इथं एक पुडा घेतलेला आहे चिरमुऱ्याचा आणि एक पुडा फरसाणचा घेतलेला आहे, कारण की मी फरसाण त्यातच ऑलरेडी जे बनवलेलं होतं ते घालत आहे. तर मग सगळ्यात अगोदर मी कढईत ठेवून दोन चमचे तेल घालून घेतले, त्यामध्ये त्यामध्ये दोन चमचे जिरे घातले आणि हिरवी मिरची आणि लसूण पण घातला. त्याला चांगली मस्त फोडणी बसल्यावर त्याच्यामध्ये अगदी अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे, कारण की हिरवी मिरची जास्त तिखट नव्हती, तर त्यामुळं अर्धा चमचा मी लाल तिखट घातलेला आहे, मिरची पावडर. आणि त्यानंतर लास्टला त्यात घालायचं आहे कोथिंबीर. तर कोथिंबीर आपल्याला तेलामध्येच घालायची आहे आणि तेलामध्येच आपल्याला एकदम मंद आचेवर त्या कोथिंबीरला पण एकदम बारीक हे करून घ्यायचं आहे, तर फ्राय करून घ्यायचं आहे, जेणे आपले जेणेकरून आपली कोथिंबीर कुरकुरीत होती. तर कढीपत्ता तर नव्हताच माझ्याकडं, जेवढं होतं तेवढंच घातलं मी. तर कढीपत्ता असला की कढीपत्त्याने पण खूप छान अशी चव लागते. आणि त्यानंतर मग दोन मिनटं आपली कोथिंबीर पण चांगली कुरकुरीत भाजून निघते. आणि त्यानंतर लगेच आपल्याला इथं चिरमुरे घालून घ्यायचे आहेत. चिरमुरे पण त्याला आपल्याला दोन मिनटं भाजून घ्यायचे आहेत, अगदी पाच मिनटंसुद्धा आपण कमी गॅसवर भाजून घेऊ शकतो, जेणेकरून मुरमुरे कुरकुरीत होता आणि खायला पण क्रिस्पी लागतात. तर असे पण भाजलेलेच असतात, पण जेणेकरून आपण मसाल्यामध्ये आणि भाजून घेतले की थोडेसे फोडणीमध्ये आणि ते जास्त चविष्ट लागतात. तर मग मी थोडेसे थोडे थोडे घालून हे सगळे इथं मी मस्तपैकी त्यांना फ्राय करून घेतले आणि त्यानंतर लगेच एका प्लेटमध्ये काढून घेतले. तर जे ते जेणेकरून त्यामध्ये फरसाण पण घालायचं होतं, तर म्हटलं मग मोठ्या परा परातीत काढून घेतले. तर बघू शकता तुम्ही. आणि यात थोडीशी मला हळद कमी वाटली होती, त्यात मला हळद कमी वाटली होती थोडीशी, तर त्यामुळे मग मी परत दोन चमचे त्यामध्ये हळद घातली, एक चमचा हळद घातली, एक चमचे मीठ घातलं. तर मीठ पण थोडंच घातलेलं आहे, कारण की शेवमध्ये मीठ असतं ऑलरेडी, तर त्यामुळे मग या इथं मी एक चमचाच मीठ घातलेलं आहे. आणि हे पुन्हा एक मिनटं असं हलवून घेतलं आणि हलवून घेतल्याच्या नंतर बघू शकता हे जी फरसाण आहे तर यामध्ये ऑलरेडी सगळंच असतं, शेव, बारकी शेव असते, मोठी शेव, पापडी असती किंवा मक्काचे पोहे पण असतात आणि शेंगदाणे पण असतात, हे सगळं असतं यामध्ये मिक्स. तर त्यामुळे आणि दुसरं काय घालायची गरज पडत नाही. तर मग मी पूर्ण एक पॅकेट घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा मस्तपैकी आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता किती छान असा मस्तपैकी आपला इथे चिवडा बनवून तयार आहे. तर आपण जे दिवाळीला बनतो त्यामध्ये आपण चिवडा मसाला घालतो, तर चिवडा मसाल्याची चव म्हणजे वेगळीच लागती. तर हा एकदम आपल्या हिरव्या मिरचीचा आहे, तर त्यामुळं खूप अशी छान टेस्ट लागते आणि लहान मुलांसाठी तर खरंच खूप छान आहे. तर लहान मुलांसाठी एकदा नक्की करून त्यांना खाऊ घाला, तर खूप छान असा लागतोय आणि कुरकुरीत पण होतोय. आणि जोपर्यंत आपल्याला त्याला थंड हो आहे तोपर्यंतच, गरम आहे तोपर्यंत आपल्याला त्याला प्लेटीतच ठेवायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही किती मस्त कुरकुरीत झालेला आहे. लगेच हातात घेतल्यावर लगेच मस्त होतं आहे. आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला मस्त हलवून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला गरम थोडासा नॉर्मल थंड झाला की लगेच आपल्या बरणीत भरून ठेवायचा आहे. कारण की आपण थंड झाल्यावर असंच प्लेटमध्ये ठेवला की त्याला तो नरम पडण्याची शक्यता असती, तर त्यामुळं थोडासा नॉर्मल गरम असला ना तर तेव्हाच त्याला डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे. आणि बघू शकता जास्त गरम तर बिलकुलच भरायचं नाही आहे, नॉर्मल गरम असलं तेव्हाच भरायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही, तर फायनली आपला पूर्ण मस्तपैकी चिवडा तयार आहे एक बरणी. आणि तर आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. चल तोपर्यंत बाय बाय.